श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन विषय म्हणजे आजचा विषय आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा सण किंवा हे व्रत आपण कसं करायचं आहे, या व्रताच्या दिवशी कुठला नैवेद्य करायचा आहे, कुठल्या देवतेची पूजा करायची आहे आणि याची कथा काय आहे याबद्दल मी तुम्हाला थोडीशी जी मला माहिती आहे ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर माघ शुद्ध सप्तमी हा दिवस आपण रथसप्तमी म्हणून ओळखतो. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून घ्यायचं आहे आणि सगळं आपलं आवरून नंतर मग आपल्याला तुळशीच्या वृंदावनाजवळ रांगोळी काढून घ्यायची आणि एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावरती आपल्याला तांबड्या चंदनानं सात घोड्यांचा रथ काढून त्या रथामध्ये सारथ्यासह म्हणजे जो घोडा चालक आहे त्याच्यासह सूर्याची सुद्धा प्रतिमा काढून घ्यायची असते आणि तांबडी फुलं, तांबडा गंध लावून त्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि मग ही सूर्याची पूजा केल्यानंतर मग आता सूर्याला आपल्याला नैवेद्य कुठला द्यायचा आहे, तर आपल्याला नैवेद्यासाठी खीर करून घ्यायची आणि तो न खिरीचा नैवेद्य सूर्याला ठेवायचा आहे. आणि त्यासोबतच या दिवशी आपल्याला काही गौऱ्या पेटवून घ्यायच्यात आणि त्या गौऱ्यावरती छोट्या मातीच्या भांड्यामध्ये दूध घालून ते ग गौऱ्या पेटवून त्यावरती ठेवून ते थोडंसं उतू घालायचं असतं. आणि त्यासोबतच मग बऱ्याच भागामध्ये स्त्रिया संध्याकाळी हळदी कुंकाचा सुद्धा कार्यक्रम करतात. तर या पद्धतीने आपल्याला रथसप्तमीचं पूजन करून घ्यायचं आहे. संक्रांती तर आपण खूप छान थाटामाटात केलेली असते, तर त्या संक्रांतीला निरोप आपल्याला रथसप्तमीला द्यायचा असतो, कारण संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालतो. तर या दिवशीसुद्धा आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम क- करावायचा असतो. तर हे सूर्याचं म्हणजे पूजन केव्हापासनं करतात किंवा याची कथा काय आहे तर ऐका. तर आर्य लोकांचे सूर्य हे मुख्य दैवत आहे. तर ऋग्वेदामध्ये या सूर्याच्या अनेक प्रार्थना किंवा ऋचा किंवा मंत्रसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर पुरातन काळापासून आपण सूर्याची उपासना करत असतो. तर मैत्रिणींनो ऐका, या सूर्यनारायणाच्या सेवनाने किंवा पूजेने आपल्याला म्हणजे काय काय फायदे होऊ शकतात आरोग्यासाठी. तर ही एक छोटीशी कथा आहे, तर ती शेवटपर्यंत स्किप न करता ऐका, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल. तर सातव्या शतकामध्ये कांबोज येथे यशोवर्मा नावाचा एक राजा होता. तो तिथं राज्य करायचा आणि त्याच्या नगरीमध्ये खूप समृद्धीसुद्धा होती आणि राजाला एक मुलगासुद्धा होता. परंतु त्याचं एक दुःख होतं, तो म्हणजे त्याचा जो मुलगा होता तो फार अशक्त होता. तर राजाला आपला अशक्त मुलगा पाहून खूप वाईट वाटायचे. तर त्याने सूर्यनारायणाची म्हणजे आराधना सुरू केली आणि मुलाकडून सुद्धा सूर्याच्या प्रकाशात बसून आराधना करायला लावलं.
तर काही दिवसामध्येच मुलाच्या तब्येतीमध्ये त्याला सुधारणा पाहायला भेटली आणि पुढे म्हणजे त्याची तब्येत एवढी चांगली झाली की सदाचरणामुळे त्याची कीर्तीसुद्धा सर्वत्र पसरली. म्हणजे याचाच अर्थ काय मैत्रिणींनो, या कथेतून आपल्याला बोध होतो की सूर्यप्रकाशामुळे अनेक प्रकारचे रोग नाहीसे होतात. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला प्रत्येक देवतेची एक कृतज्ञता आपण व्यक्त करत असतो, तर त्याच कृतज्ञतेचा भाग म्हणून आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.